सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कजगाव तालुका भडगाव येथे महावितरण कंपनी येथे बऱ्याच महिन्यांपासून कार्यकारी अभियंता पद रिक्त असल्याने ग्राहकांच्या तक्रारीचे समाधान वेळेवर होत नसल्याने ग्राहकांच्या मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. यामुळे कजगाव परिसरात महावितरणचे कामे रखडल्याचे पाहायला मिळत आहे व महावितरणचे कर्मचारी वेळेवर तक्रारीचे निवारण करत नसल्याने ग्राहकांमध्ये संतापाची लाट देखील उसळते आहे. गेल्या 2 महिन्यांपासून तीव्र उन्हाळा असल्यामुळे शेतकऱ्यांना केळी व इतर पिकांना भरणा करण्यासाठी दिवसा लाईट नसल्याने रात्री पाणी भरण्यासाठी शेतात जात असतात. मात्र 3 ते 4 दिवसांपासून लाईट नसल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. यामुळे शेतकऱ्यांचे मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहेत. तरी याकडे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन कजगाव महावितरण येथे नवीन अभियंत्यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी गावातील नागरिकांकडून व शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात होते.
4 दिवसापासून कसं आपलं 4 दिवसापासून शेतामध्ये लाईट नाही आहे रात्रीची. रात्रीचा फोन करायचा, रात्री 2 वाजता लाईट येते, 1:45ला, सकाळी 9:45 वाजेपर्यंत चालते. रात्र चार दिवसात नाईटचं रात्री लाईटच आली नाही. वायरमॅनांना फोन करावं, वायरमन फोन उचलत नाही रात्रीचे. वायरमन सांगता, आपला ऑपरेटर सांगतो, ऑपरेटर म्हणतो की वायरमॅनांना फोन करा. ऑपरेटरला ऑपरेटर झटकून देतो. वायरमॅनला सांगितलं, वायरमन फोन उचलत नाही आहे. त्यांना सकाळी फोन करायचा, सकाळी फोन उचलत नाही, रात्री फोन उचलत नाही. मग शेतकऱ्यांना काय करायचं आता? कारण की 40,000 खोड आहे, 40,000 खोडमधून माझं 10,000 खोड मला अक्षरशः डायरेक्ट ढोरं घालायला लागलेत पाण्यामुळे. पाणी भरपूर आहे माझ्याकडे, पण लाईट चालत नाही. काय करायचं शेतकऱ्याने आता?
जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.